नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अखेर चौथ्या दिवशी लेखी आश्वासनाने झाली त्या उपोषणाची सांगता. गोदामाच्या बांधकामावर कारवाईच्या मागणीसाठी 4 दिवस आमरण उपोषण. शासकीय जागेवर अतिक्रमण करून व ग्रामपंचायतची कसलीही परवानगी न घेता बळजबरीने गोदामाचे बांधकाम करण्यात आल्याचा आरोप करीत या बांधकामावर तातडीने कारवाई करण्याच्या मागणीसाठी शिवसेना लाखांदूर तालुका उपप्रमुख विलास नान्हे यांनी 10 फेब्रुवारीपासून मासळ ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा पवित्रा उचलला होता. याची दखल घेत तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांच्या लेखी आश्वासनावर चौथ्या दिवशी म्हणजेच 13 फेब्रुवारीला उपोषणाची सांगता झाली. लाखांदूर तालुक्यातील मासळ येथे गोदाम बांधकामासाठी 2 कोटी रुपये मंजूर करून त्यानुसार या गोदामाचे बांधकामही करण्यात आले. मात्र येथील गट क्रमांक 586 आराजी 3.65 हेक्टर ही शासकीय जागा शासनाने निस्तार पत्रकानुसार कुरण गुरे चराईसाठी मुकर्रर केली असून सदर जागेव्यतिरिक्त येथील पशुपालकांना चराईसाठी दुसरी कुठलीही जागा उपलब्ध नाही. तसेच राखून ठेवण्यात आलेल्या या जमिनीचे निस्तार पत्रकानुसार अ, ब, क आणि ड प्रपत्र सादर करून सातबारावरील फेरफार करण्यात आले नाही. या जागेचे निस्तार हक्क कमी न करता येथील ग्रामपंचायतची परवानगी न घेता गोदाम बांधकामास 2 कोटी रुपये मंजूर करून बांधकाम करण्यात आले. त्यामुळे सदर बांधकाम हे बेकायदेशीर असल्याचा ठपका लावीत नियमानुसार पुन्हा एकदा कागदपत्राची तपासणी करून कारवाई करावी, तसेच कारवाई होईपर्यंत सदर कामास स्थगिती यावी, केलेल्या कामाचा अहवाल सादर करावा या मागण्यांच्या आशयाचे पत्र येथीलच विलास नान्हे यांनी 17 ऑगस्ट 2023 व 10 ऑक्टोबर 2024 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले होते आणि या पत्रातून आमरण उपोषणाचा इशारा सुद्धा दिला होता. मात्र पत्रानुसार तक्रारकर्त्याचे समाधान न झाल्याने अखेर तक्रारकर्ते विलास नान्हे यांनी आमरण उपोषणाचा मार्ग निवडला आणि 10 फेब्रुवारी 2025 पासून विलास नान्हे हे मासळ ग्रामपंचायत समोर आमरण उपोषणाला बसले होते. दरम्यान याची दखल घेत उपोषणाच्या चौथ्या दिवशी लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता सोपान देवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गंद्रे, नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम आदी अधिकारी कर्मचाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट दिली.
उपोषणकर्त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या आणि त्या मागण्यांनुसार लेखी आश्वासन देत उपोषण सोडविले. मासळ येथील शासकीय धान्य गोदाम ग्रामपंचायतीला हस्तांतरित करणे व येथील अतिक्रमणधारकांना सरकारी पट्टे मंजूर करणे ह्या मागण्यांसाठी आमरण उपोषण उभारले होते. त्यानुसार आंदोलनस्थळी भेट दिलेल्या अधिकाऱ्यांनी येथील शासकीय गोदाम आणि अतिक्रमणधारकांना पट्टे या संदर्भात उपोषणकर्त्यांचे म्हणणे जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडण्यात येतील. तसेच मासळ येथील सरकारी गट क्रमांक 566, 563, 577, 1662 या गटावरील इतर अधिकाराची मागण्याखाली निस्तार असलेला शेरा कमी करण्यात येण्यासंदर्भात कारवाई करण्यात येईल, असे लेखी आश्वासनाने उपोषण सोडविण्यात आले.
ग्लास आणले बाबा, ग्लास एकच होता.